मग मी आज तुमच्या भेटीला आले आहे, म्हणजे मी कोण आहे? व्हेरी गुड, खूप छान. पहा, जिला तुम्ही क्रांतीज्योती सावित्री, संपूर्ण भारतातील पहिली महिला शिक्षिका म्हणून ओळखता, ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी तुम्ही सर्वजण किती छान तयारी करून आलात, हो की नाही? मग तुमच्या भेटीला मी येणारच. आज समाजामध्ये बहुसंख्येने महिला, मुली शिक्षण घेताना दिसतात, हे पाहून मला मनस्वी खूप आनंद होत आहे. परंतु भूतकाळातील जर काही बऱ्या वाईट गोष्टी आठवल्या तर माझा संपूर्ण जीवनपट माझ्या डोळ्यापुढे तरळून जातो. सावित्री खंडूजी पाटील जी सावित्री ज्योतिबा फुले ही मी जेव्हा झाले तेव्हा खऱ्या अर्थाने माझ्या जीवनाला एक वेगळंच वळण मिळाले. ज्योतिरावांच्या परिसस्पर्शाने माझ्यातील लोखंडाचे सोने झाले. ज्योतिरावांनी मला जीवनाचा खरा अर्थ शिकवला आणि आज समाजामध्ये मानाने प्रत्येक क्षेत्रामध्ये सर्व स्त्रिया आपल्याला हिरिरीने जबाबदारी उठवताना कार्यरत दिसतात. याचे श्रेय तुम्ही मला देता, त्याआधी मी ते माझे पती ज्योतिरावांना देते. पहा, त्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षणासाठी पूर्ण बंदी होती. मुलींनी फक्त चूल आणि मूल एवढंच सांभाळायचं, एवढंच त्यांचं विश्व होतं. अशा काळामध्ये स्त्रियांनी शिकलं पाहिजे हे काही ठराविक समाज सुधारकांच्या लक्षात आलं की स्त्रिया शिकल्या तरच संपूर्ण समाज सुशिक्षित होऊ शकतो, सुधारणा होऊ शकते. एकदा ज्योतिबा मला म्हणाले, अगं सावित्री, मला सांग, या तीन दलितांच्या गोरगरिबांच्या मुलींनी शिकावं असं तुला वाटतं का ग? हो, मी लगेच उत्तरले, परंतु एक अडचण आहे. आताच्या या जुन्या रूढी परंपरांनी बुरसटलेल्या विचारांचा कर्मठ समाज एका पुरुष शिक्षकाकडून स्त्रियांनी, मुलींनी शिकण्यास परवानगी देणार नाही.
मग अशा वेळेला मला वाटतं की सावित्री, तू स्वतः शिकावंस आणि मुलींना शिक्षण द्यावं. ज्योतिरावांचे हे विचार पाहून मी अवाक झाले. त्यांनी माझ्या पुढे फक्त शिकण्याचा प्रस्ताव नव्हता मांडला, तर मी शिक्षण घेऊन मुलींना शिकवायचं. कल्पनेच्या पलीकडचं होतं हे सगळं. आणि मी त्यांच्याकडे पाहतच राहिले आणि त्या दिवसापासूनच माझ्या शिक्षणाला सुरुवात झाली. मिसेस मचेल यांच्या नॉर्मल ट्रेनिंग स्कूलमध्ये माझं अध्यापनाचं कार्य सुरू झालं. तिथे माझं ट्रेनिंग सुरू झालं. स्वशिक्षणातून, स्वानुभवातून, अभ्यासातून माझ्यातील शिक्षिका मी घडवत गेले. बालमानसशास्त्राचे धडे देखील मी गिरवले. मातीच्या गोळ्याला कुंभार जसा सुंदर आकार देतो, त्याप्रमाणे ज्योतिराव माझी बरोबरीने घडवणूक करत होते. असंच 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा काढली. आता मुलींना शाळेत आणायचं, त्यांना शिकवायचं, यासाठी मी उंबरठा ओलांडला, हेच मोठं महादिव्य होतं. त्या काळातल्या बुरसटलेल्या विचारांच्या लोकांना हे मान्य नव्हतं. मी मुलींना बोलू नये, शाळेत शिकवण्यासाठी जाऊ नये म्हणून चौका चौकात लोक माझ्यावरती शेणगोळे फेकत, चिखल फेकत, दगड मारत, प्रसंगी शिव्याही देत. आतून माझा आक्रोश होई, फार मनस्ताप होई, मी आक्रोशित रडत असे, परंतु मी डगमगले नाही, कारण लाखो करोडो मुलींच्या शिक्षणाची स्वप्न माझी वाट पाहत होते की मी सुरुवात केली तर त्यांचं भविष्य घडणार आहे. अशा कठीण परिस्थितीत न डगमगता मी माझं कार्य चालूच ठेवलं. आज सर्व क्षेत्रामध्ये मुलींना मानाने आपलं कार्य बजावताना पाहून ते हाल काढले मी, म्हणून आज मुलींना चांगले दिवस पाहायला मिळत आहेत. मुलांना, मला एका गोष्टीची खंत मात्र वाटते. आता तुम्हाला एवढं छान शिक्षण मिळतं, आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केला जातो, लॅपटॉप, कम्प्युटरच्या या युगामध्ये तुम्ही नवीन तंत्रज्ञानावर स्वार होऊन शिक्षण घेता, पण तरी देखील शाळेला सुट्टी मिळाली की तुम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही अगदी आनंदाने बागडायला लागता आणि सोमवारी परत शाळेत यायचं म्हटलं की तुमचा चेहरा हिरमुसतो.
असं का बरं? आमच्या काळामध्ये असं शिक्षण नव्हतं. मुली माझ्याशी हितगुज करायच्या, मला येऊन बिलगायच्या, हसत खेळत आमचं शिक्षण चालायचं. शाळेला सुट्टी म्हटलं की त्या दुःखी कष्टी व्हायच्या. मग आता का बरं असं होतंय? पहा, तुम्हाला आत्मपरीक्षण करण्याची वेळ आली आहे की शिक्षण तुम्ही अतिशय तन्मयतेने घेतलं पाहिजे, हेच तुमचं भावी भविष्य आहे. मी जसं मुलींबद्दल जसं माझं मन अगदी संतुष्ट आहे, त्याचप्रमाणे तुम्हा मुलांबद्दल, बांधवांबद्दल माझ्या मनातील एक हितगुज तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्हाला वाटतं की सावित्रीबाई स्वतः घडल्या आणि इतरांना घडवलं, मग यामागे मी निमित्त मात्र आहे. पण याचं खरं श्रेय कोणाला जातं माहितीये? याचं खरं श्रेय जातं तुमचे प्रेरणास्थान, माझे प्रेरणास्थान म्हणजे ज्योतिराव फुले यांना. हो, ज्योतिराव फुले यांनाच याचं खरं श्रेय जातं. त्या काळातील अतिशय कठीण परिस्थितीमध्ये न डगमगता त्यांनी माझी साथ दिली, म्हणून आजचा हा दिवस आपण मोठ्या गर्वाने साजरा करतोय. परंतु मुलांनो, आताची परिस्थिती फार वेगळी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचे तुम्ही वारसदार. मग तुमच्या समाजामध्ये हे हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या, चोऱ्या माऱ्या, दरोडे, ही साहित्याची चोरी, अशा एक ना अनेक बऱ्याच बऱ्याच साऱ्या गोष्टी अगदी पाहवत नाही. हे असं का? याला आळा कसा घालता येईल? पहा, याला आळा तुम्हीच घालू शकता, कारण तुमच्या हातामध्ये सर्व सत्ता आहे. तुम्हाला सर्व समजतंय, पूर्वीची स्थिती आणि आजची स्थिती. आपण लोकशाही जगामध्ये वावरत आहोत, त्यामुळे समाजामध्ये परिवर्तन करण्याची खरी धुरा ज्योतिबा नंतर तुमच्या पाठीवर आहे. त्यामुळे तुम्ही जबाबदारीने आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. यासाठी तुम्ही तुमची आई, बहीण, भविष्यात तुमची पत्नी, मुलगी हिला तिच्या मनाप्रमाणे शिक्षण घेऊ दिलं पाहिजे. तिला उंच आभाळामध्ये तिची भरारी घेऊ दिली पाहिजे. पहा, बोलण्यासाठी ह्या गोष्टी तशा सोप्या वाटतात, पण प्रत्यक्ष करताना अवघड आहे, बरोबर? पण माझं हे स्वप्न आहे आणि माझं हे स्वप्न तुम्ही नक्की पूर्ण करणार अशी मला आशा वाटते. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता ज्योतिराव मला बोलवत आहेत, माझी जाण्याची वेळ आली. खूप खूप धन्यवाद.